छगन भुजबळ गेल्या 15 दिवसापासून तो हाताची घडी तोंडावर बोट ठेवून का आहेत असा सवाल मनोज जरांगे पाटील यांनी विचारलेला आहे. अजितदादा पवार यांनी छगन भुजबळांना एक चॉकलेट दाखवलेलं आहे, ते चॉकलेट आहे खासदारकीच. राज्यसभेवर छगन भुजबळांची वर्णी लागू शकते आणि छगन भुजबळांनी तसा शब्द अजितदादांकडून घेतलेला दिसतोय, याची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे. आता छगन भुजबळ यांनी अंतरवाली सराटीच्या सीमेवर येऊन म्हणजे वडीगोद्रीला जी वाकचातुर्याची जी तलवार उपसली होती ती तलवार आता म्यान केलेली आहे आणि त्याच संदर्भात आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करत असतो. बघा, तोफ डागणारे छगन भुजबळ म्हणजे 57 वर्ष ज्या वेळेला ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये होते ते मैदान गाजवायचे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं व्यासपीठावर आगमन होण्याच्या आधी सभा तापवण्याचं काम छगन भुजबळ हे करायचे. आता छगन भुजबळ मनोज जरांगे यांच्या विरोधात जे काही बोललेले आहेत ते कुणाच्या आशीर्वादाने बोललेले आहेत? ते भारतीय जनता पार्टीचं शीर्षस्थ नेतृत्वाच्या आशीर्वादाने बोललेले आहेत की जे maharashtraतलं शीर्षस्थ नेतृत्व आहे भाजपचं, देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरून ते आग ओकून मोकळे झालेले आहेत, हे आपल्याला आता सगळ्यांना माहिती आहे. मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद जो maharashtraमध्ये पेटलेला आहे त्याच्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांची मागणी कितपत योग्य आहे, ती कायद्याच्या कसोटीवर कशी टिकू शकते याबद्दल वेगवेगळे मतप्रवाह आहेत. परंतु छगन भुजबळ यांनी जे आगीत तेल ओतण्याचा प्रयत्न केला, ज्या पद्धतीने त्यांनी भाषा वापरली, एकीकडे माझा मराठा आरक्षणाला विरोध नाही असं म्हणायचं आणि दुसरीकडे आव्हानात्मक भाषा करायची, शेरोशायरी करायची आणि जरांगे पाटील यांचा समाचार घ्यायचा. आता जरांगे पाटील यांनी ज्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची आई बहीण काढली, त्या बोलण्याच्या ओघामध्ये नंतर त्यांनी ते साहेब असा शब्द त्या दोघांच्या मागे लावायला सुरुवात केली. त्या सगळ्या दरम्यानच्या काळामध्ये छगन भुजबळ यांनी विधिमंडळात बोलताना असो किंवा सगळीकडे बोलताना असो की कोणती भाषा वापरली जाते, काय चाललेलं आहे वगैरे अशा शब्दामध्ये ही आपला तीव्र विरोध त्यांनी केलेला आहे. आता गरजवंत मराठा, गरीब मराठा या मराठ्यांच्या विरुद्ध मराठ्यामधले श्रीमंत मराठे, प्रस्थापित मराठे जे सत्तेमध्ये आहेत किंवा जे वेगवेगळ्या कारखाने असतील, शिक्षण संस्था याच्यामध्ये जे बसलेले आहेत त्यांच्या विरुद्ध जर बोलायची वेळ आली तर छगन भुजबळ बोलणार आहेत का? तर ते बोलत नाही. ते बोलतात कोणाबद्दल? तर ते जे मोर्चे काढतात आहे, जे आपल्या व्यथा मांडतात आहे, जरांगे पाटील यांच्या मागे लाखोची गर्दी ते करतायत, अशांच्या विरुद्ध ते बोलायला लागले तर ते सहन कसं केलं जाईल? आणि सांगलीच्या सभेमध्ये काल रात्री मनोज जरांगे पाटील यांनी असं म्हटलेलं की छगन भुजबळ कोणत्याही विधानसभेच्या मतदारसंघामध्ये उभं जर त्यांना जर उभं केलं तर त्यांना निश्चित पाडायचं. बघा, आता सोलापूर जिल्ह्यामध्ये एका ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबर छगन भुजबळांना आणण्यात आलं होतं, त्याचा उल्लेख जरांगे पाटील यांनी केलेला आहे. आता छगन भुजबळ हे वयस्कर आहेत, त्यांना मोठा प्रदीर्घ अनुभव आहे, त्यांचा हक्क आहे. जसं राष्ट्रवादीची स्थापना ज्या वेळेला झाली 10 जून 1999 रोजी, त्यावेळेला ते पहिले प्रदेशाध्यक्ष होते. त्याच्यानंतर अजित पवार आणि छगन भुजबळ यांचं पदावरून वेगवेगळ्या त्यांच्यामध्ये जे युद्ध रंगलेलं आहे की मी मोठा मी मोठा, मग उपमुख्यमंत्री करणं असो, प्रदेशाध्यक्ष करणं असो. आपल्याला आठवत असेल की ज्या वेळेला शरद पवार यांनी राजीनाम्याची घोषणा केली होती त्याच्यानंतर मग ते काही प्रदेशाध्यक्ष पद वगैरे, विरोधी पक्ष नेता, आणि मग अजित पवार असं म्हटले होते की मला आता कंटाळा आलेला आहे, मला संघटनेचं काम करायचं आहे. मग त्यांना तर काय प्रदेशाध्यक्ष केलं जाणार नव्हतं, हे छगन भुजबळांना पक्क माहीत होतं. त्यामुळं त्यांनी सांगितलं होतं की हे अध्यक्षपद मराठेतर माणसाला दिलं पाहिजे, अर्थात म्हणजे मला दिलं पाहिजे, अशा प्रकारचं ते बोलले होते. त्याच्यानंतर अर्थातच ते रातोरात तिकडे त्यांनी पलटी मारली आणि ते मंत्रिपदाची शपथ घेऊन मोकळे झाले. त्याच्यानंतर त्यांच्या maharashtra सदन घोटाळा असो किंवा इतर काही अनेक घोटाळे असो, आर्मस्ट्रॉंग संस्थेमधले काही प्रकरणं असो, हे सगळे प्रकरणं आपल्या मागे आहेत. आपण 2-2.5 वर्ष तुरुंगाची हवा खाऊन आलेलो आहे आणि त्या काळामध्ये आपल्याला अगदी असह्य जगणं असह्य झालं होतं असं ते बोलून दाखवत होते, त्रागा करत होते. आता मात्र ते बाहेर आलेले आहेत आणि स्थिरावलेले आहेत चांगले राजकारणामध्ये. ते शिरा ताणून जे काही भाषणं करतात, त्यांची जी शैली आहे आणि त्यांच्या मागं ओबीसी समाज देखील आहे. कारण त्याचं कारण की मंडल आयोग लागू करावा किंवा ओबीसींना आरक्षण द्यावं म्हणून त्यांनी त्यावेळेला मागणी केली होती. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात त्यांनी त्याबद्दल शब्द उच्चारले होते. आता भलं राजकारणाचा त्याला आधार होता, मनोहर जोशी आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये जी काही स्पर्धा होती, अंतर्गत स्पर्धा, त्या स्पर्धेचा भाग म्हणून ते बाहेर पडले होते 1991 साली. परंतु आता ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये गेले आणि आता अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला ज्या वेळेला तीव्र विरोध केला जात आहे, सगळीकडे आपले पुतळे जाळले जात आहेत, हे सगळं लक्षात घेऊन आता आपण किती वेळ म्हणजे तांडव करायचा, आपण किती किती वेळ मनोज जरांगे यांच्यावर तुटून पडायचं आणि त्याची फलनिष्पत्ती काय, तर ती आपल्या पक्षातच आपली काही बाजू ठेवली जात नाही, आपली फसगत झालेली आहे. एक तर लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला उमेदवारी मिळेल या आशेवर ते होते, तसं त्यांनी बोलून दाखवलं होतं. मला भारतीय जनता पार्टीचे अमित शहा आणि नरेंद्र मोदी साक्षात यांचाच आशीर्वाद आहे आणि मग मी आता उभा राहणार आहे. त्या दृष्टीने त्यांनी समता परिषद असो, वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी आपली राजकीय बांधणी सुरू केली होती, परंतु त्याच्यावर पाणी पडलं. शेवटी त्यांनी वैतागून माघार घेतली आणि मग ज्या वेळेला सुनेत्रा पवार यांचा बारामतीमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला आणि मग आता काय करायचंय, तर आता त्यांना राज्यसभेवर पाठवायचा असा निर्णय ज्या वेळेला अजित पवार कुटुंबामध्ये झाला, म्हणजे पार्थ पवारच्या ऐवजी सुनेत्रा पवार यांना द्यायचं ठरलं, त्या बैठकीमध्ये छगन भुजबळ हे स्पष्टपणे आपली नाराजी त्यांनी बोलून दाखवली होती.
दुसऱ्या दिवशी भले ते सुनेत्रा पवार यांनी ज्यावेळेला उमेदवारी अर्ज दाखल केला होता त्यावेळेला ते त्यांच्याबरोबर उपस्थित होते, परंतु अजित दादा पवार यांनी सांगितलं होतं प्रसार माध्यमांना ते काही नाराज नाही आहेत, ते आमचे ज्येष्ठ नेते आहेत वगैरे वगैरे, ते असं बोलले होते. दुसरीकडे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी देखील छगन भुजबळ हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत याचा वारंवार उल्लेख केला. ज्यावेळेला दिंडोरी सभा काल जी काही झालेली आहे, जी गुलाबी छायेमध्ये जी काही सभा पार पडलेली आहे, त्या सभेमध्ये थोडासा पाऊस पडलेला होता, चिखल झालेला होता. मग छगन भुजबळ यांनी बाजूला गाडी लावली, ते भर चिखलातून ते चालत चालत कसे आले आणि अजितदादा पवार यांनी चिखलातून जाणं पसंत केलं नाही, ते गाडी ते थेट व्यासपीठाच्या बाजूला घेऊन आले. याच्या प्रकारचे ते व्हिडिओ प्रकाशित झालेले आहेत. आता याच्यातून काय बोध घ्यायचा आहे, म्हणजे छगन भुजबळ हे का गप्प आहेत हा प्रश्न जसा मनोज जरांगे पाटील यांना आहे तसा तो अनेकांना पडलेला आहे. आणि मग त्याच विषयी चर्चा केली जाते, कारण ते मग ते चॉकलेट त्यांना काय दाखवलेलं आहे की आता तुम्हाला राज्यसभेवर पाठवण्यात येईल, म्हणजे ज्या काही दोन जागा आता राज्यसभेवर रिक्त झालेल्या आहेत महाराष्ट्राच्या कोट्यामधून, तिथे एका जागेवर आपली नेमणूक केली जाईल असं त्यांना सांगण्यात आलेलं तर नाही ना, याच्या संबंधी बोललं जात आहे. आणि त्याचमुळे आता या सगळ्या राज्यसभेचा मग एकदम 6 वर्ष आपण लोकप्रतिनिधित्व आपण राहू, दिल्लीच्या राजकारणामध्ये रमू आणि पुढचं सगळं जे आपलं राजकीय आयुष्य आहे त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित घालवता येईल असा त्यांचा कायास असणं आहे. आता याला खरं तर त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचे आभार मानले पाहिजे राजकीय दृष्ट्या की त्यांच्या विरुद्ध ते बोलले, रान पेटवलं, बरंच काही त्यांनी भाषा केली आणि त्याची परिणिती म्हणून काय झाली की अजितदादा पवार यांना असा प्रश्न पडला होता लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी आणि आज देखील पडलेला आहे. तो काय पडलेला आहे, आपण अजित पवार असून देखील आपल्याला मराठा समाज हा बारामतीमध्ये येऊन असं म्हणतोय, बारामती लाखो म्हणतात आहे की दादा बाहेर पडा, बाहेर पडा महायुतीतून, कारण ते आरक्षण मनोज जरांगे पाटील हे म्हणतात तसं मिळत नाही. असं ज्या वेळेला बोललं गेलं त्यावेळेला जय पवार यांना त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे पाठवलं होतं. एकूण काय का मराठा समाजाची मतं आपल्याला जी मिळतात, मिळणार आहेत, आपल्याकडे जी राजकीय घराणी आहेत मराठा घराणी त्यांनाही ते मतदान पडलं पाहिजे. मग अशा परिस्थितीमध्ये छगन भुजबळ सातत्याने जर मनोज जरांगे पाटील यांच्या विरुद्ध बोलत राहिले तर ते आपल्या राष्ट्रवादीला महागात पडेल, विधानसभेमध्ये त्याचा परिणाम दिसून येईल. म्हणून छगन भुजबळ यांना त्यांनी हाताची घडी तोंडावर बोट ठेवायला सांगितलेलं असावं असं दिसतंय. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.